मला असलं काम जमत नाही.
हम्म.
माझ्या बापाची तर आयतं बसून खाल्लेलं आहे. तुमची तर आले तर मोल करीनच बांधले. हाय, मी काय म्हणते, जेवण चांगलं झालं का?
हा बोल ना. हा.
हम्म.
हा.
मी एकटीने केलं स्वयंपाक, माहिती का तू?
असं आहे होय.
हा, असं आहे होय. खरं चांगलं चांगलं झालं भाजी.
झालते ना चांगले.
तुमच्या मायला तुम्हाला सांगता येत नाही का हो काही थोडंफार?
काय सांगू मी?
काय सांगू मी म्हणजे?
हा, काय सांगू तू?
17 जणांचा स्वयंपाक मी एकटीने केलाय.
मग त्यात काय विशेष आहे, करावंच लागतो ना.
हा, काय विशेष आहे म्हणजे?
हा.
काय?
काय झालं केलं म्हणून?
काय हाताने हात गेले ना ते चपात्या लाटून एवढ्या.
अरे हा, पण आता तिला नाही होत काम, तिचे हातपाय दुखते आता.
काय नाही होत? हा.
वय झाले आईचं बी. आता आतापर्यंत केलंच आहे ना त्यांनी.
काय म्हणजे? स्वतःच लेकी आले गेले गोडधोड करायला जमत.
हा, मग तो आता आहे ना तो करायला.
काय?
तू नसल्यावर मग करते ना.
का तुम्ही लग्न करून मला काय मोल करून आणलं काय म्हण हाय ना तो करायला?
मोलकरींचा विषय नाही पण हा.
काय? काय हा, तुम्हाला कळत नाही का, दिसत नाही का?
मी काय करू आता मग? मी करू लागो का स्वयंपाक तुला? करू लागो का? समजा सोडतो त्यापाशी तो स्वयंपाक करायला.
हा, मग तुमच्या मायने नाही केलं तर तुम्हालाच करायला लावीन मग. तुमच्या माय बसते आयत.
ह्यासाठीच ह्यासाठीच लग्न करून आणलंय तुला.
मग काय तुम्ही काय?
हा, म्हणलं आता बायको केल्यावर सुख भेटन जरा जीवाला. कशाचं सुख नाही, ताप वाढवलं माझ्या जीवाला.
मग काय पटत आहे तुम्हाला?
काय?
तुम्हाला मी काम करते ते दिसत नाही?
हा, मग काय तरी केलं म्हणून म्हणा.
काय?
काय?
तुमच्या मायला बसवा आयत.
बस ते का ते बी करते ना काम.
काय करते ती? बसल्या जागेवर तसं तिला ताट मी देते माहितीये का? पाण्याचा ग्लास बी उचलीत नाही ती.
हा, मग सुनालाच करावं लागतं ना ते. सुनच नाही करणार तो काय आम्ही करायचं का ते?
अहो मान्य आहे ना मला बी करावं लागतं, मग एवढं का?
आता वय झालंय, वयाप्रमाणे करत आहेत माणसं म्हातारे.
मग बसून करायचं ना, काही कापून बिपून द्यायचं ना. मी एकट्याने केलाय माहितीये का तेवढा स्वयंपाक सगळा. कांदा मीच कापायचा, टमाटर मीच कापायचं, सगळं काम मीच करायचं.
आता हाय ना तो करायला, काय काय लयच हे होते.
मग मला कळतच नाही हाय ना तू, हाय ना तू. मी तुम्हाला सोडून गेला कोण आहे मग?
तू कशाला सोडून जाशील?
हा मग नाही, मला असलं काम जमत नाही.
हम्म.
माझ्या बापाची तर आयतं बसून खाल्लेलं आहे. तुमची तर आले तर मोल करीनच बांधले. मला असलं काम जमणार नाही. मी माझ्या बापाची तर आयतं बसून खाल्लेलं आहे माहिती का?
हा, बापाची तर आई तर बसून खायची, पण डोंगरात गुरु तर चारायला जात होतीस.
हा, मग काय होतंय? आणि तुम्ही नव्हतात काय जात?
हम्म.
तुम्ही आयतच बसायचात, काय काम नव्हतात करीत.
हा, मग तू मागचं काय काढते आता मग?
मग हा, मला नाही काम जमत असलं.
मग
हा.
अरे ते नाटक बापाच्या घरी दाखवा, इथं नाही दाखवायचे.
काय?
हा.
वा रे वा, मला काय करायचं नाही, मी नसते करीत. तुम्हाला कळत नाही का?
मग कोण करीन, कोण करीन, कोण करीन सांग ना तुझं आता.
तुमच्या माईला थोडंफार करायला लागत. मी एकटे करीत.
आता करते न ते काय बसून राहते का?
हा, बसूनच राहते म्हणून म्हणाले.
आता तू काय बी बोलायला लागली.
काय बी म्हणजे?
हा.
काय? हा.
आता त्याचं वयाप्रमाणे बोल ना तू, वय काय त्याचं?
मग काय मी काय म्हातारी झाली का?
तू कुठं म्हातारी म्हणून तर तुला कर म्हणतो ना मग मी काम.
मला नाही काम होत.
मग काय होतं तुला?
अहो मला नाही बरं काम करायचं उगा भनभन लावू नका, शांत बसव.
बरं ऐक, आता जाताना साडी घेऊ मस्तपैकी, पाहिजे तशी साडी घे तुला.
काय?
आता तर खुश आहे का?
बघा बर का, बघा बर का, 10,000ची साडी पाहिजे.
हा. बरं घेतो बा 10,000ची.
बघा.
हा, त्या घरून पैसे मागितो ना बापाकडून.
माझ्या बापाकडे कशाला पैसे मागितला?
मग कुणाकडून मागू?
आणि तुम्ही काय करता मग?
आणि एवढे 10,000 कुठून आणू मग मी?
मला काय करायचं, कुठून द्या ना.
आता तू रोजच 10,000 साडी, 5,000 साडी कुठून आणणार मी एवढी?
कधी घेतली हो 10,000ची साडी?
आता मागील 10 दिवस झाले नाही घेतलेली.
हो, 300 रुपयाची नाही साडी घेतली लगेच 3,000 सांगा.
हा, 300 रुपयाची होय ती.
हा मग 300 रुपयाची ती.
तो किंमतच बघितली नाही, 300 रुपयाची नाही साडी ती.
हा राहू द्या, किंमत नाही बघितली.
बरं चल घेतो साडी तुला.
बघा बरं का, आणि ते तुमच्या माईला सांगा तेवढं
हा. काय सांगू?
काम करू लागायचं.
आता साडी घेतोय की.
मग साडी घेतलं मग काय काम करायचं का? मीच एकट्यानं करायचं का?
करते ना ते बी आता काम.
आणि सांगायचं मग घरी गेल्यावर, नाही तर मग अजून 5-5 हजार वाढीत असते.
5,000 आता ते बापाकडूनच घेतो मागून मी.
नाहीतरी 10,000 माझ्या बापा कोणच म्हणायला लागलात ना तुम्ही घ्यायची तुमच्या पैशाने.
मी 5,000ची घेतो, ते बापाकडून 10,000 मागून घेतो.
काही गरज नाही, तुम्ही तुमचं घ्यायची, तुमची बायको आहे मी.
काय काय गरज नाही मग. हा, मग त्यांची लेख नाही काय?
मग झालं ना लेकीचं केलं ना त्यांनी, आता तुमची ना.
हा, मग घेतोय ना मग मी, नाही कुठं म्हणतोय.
हा मग घ्या, चला ना आता.
चल.
गाडी बी माझ्या बापाने दिली घेऊन.
सगळं ते बापाने दिलंय, आम्ही काय केलंय?
हा काय नाही, जसं चालेल.